आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
नेते, ज्येष्ठ नेते, पहिल्यांदाच भाजपचा मफलर गळ्यामध्ये घातलेला आहे. राष्ट्रवादीला आणि पवार परिवाराला, राजन पाटील मालकांना मानणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत समोर बसलेले स्टेजवरती. त्याच पद्धतीने तुम्ही दोघांनी सुद्धा राष्ट्रवादीचा मफलर आजच घातला असणार आहे, परंतु हा मफलर चोवीस साठी नाही, एकोणतीस पर्यंत सुद्धा हाच मफलर असाच राहणार आहे. त्यामुळे ज्या आमच्या वक्त्यांनी, नेते मंडळींनी काही शल्य तुम्हाला बोलून दाखवलं, पाठीमागील परिस्थिती त्या पद्धतीने होती, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादीतर्फे मालक आणि भाजपतर्फे सचिन दादा, तुम्ही दोघे मित्र जुनेच आहात, त्यामुळे नक्की याच्यामध्ये दरी पडणार नाही. कारण ज्यावेळेस आपली सत्ता नसताना सुद्धा मालकांचा किंवा माझा फोन गेला तरी जिल्हा नियोजन मंडळामध्ये आपणाला भरीव मदत करण्याचं काम दादांनी केलेलं आहे. आणि राम सातपुते हे सभागृहामध्ये आम्ही एकत्रच काम करत असतो, ते सुद्धा माझ्यासारखे नक्कीच मालकांच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे काम करतील. जसा महाराष्ट्र राज्यामधून महाराष्ट्र शासनाकडून आपण निधी आणला गेला आणि मोहोळ तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये विकास करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, त्याच पद्धतीने राम सुद्धा आपल्याला केंद्रातील ज्या ज्या योजना असतील, जो निधी असेल ते नक्कीच आपल्याला चांगल्या मदत करतील अशी मला सुद्धा खात्री आहे. आणि त्यांचं काम हे कुटुंबातून आल्यामुळे सर्वसामान्य कुटुंबाला कधीही न विसरणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबाला विसरणार नाही नाहीत म्हणजेच मालकांना सुद्धा ते नक्कीच विसरणार नाहीत, कारण उपकाराची जाण प्रत्येकाला असते. तुम्ही माझी पाहिलेली आहे, त्याच पद्धतीने राम सुद्धा असेल. त्यामुळे मनात कुठल्याही प्रकारचा संकोच ठेवू नका. आणि प्रथमतःच तुम्ही आम्ही सर्वांनी कमळावरतीच बटन दाबायचे. आता घड्याळाच्या ठिकाणी दिसणार नाही लोकसभेला, मग ते उभे बघत राहतो, परत एखादी माघारी येऊ नका, कारण सवय लागून घ्यावं लागणार आहे. कारण त्यांना सुद्धा विधानसभेला सवय लागून घ्यावं लागणार आहे, तिथे कमळ दिसणार नाही, त्या ठिकाणी त्यांना घड्याळ हुडकावं लागेल. त्यामुळे सर्वांनी आपण अगोदर सवय लावून घेऊ, त्याच्यानंतर ते सवय लावून घेतील. परंतु हा विचार एका विचाराने पुढे नेण्याचं काम करू. आणि अण्णांनी जो विचार विकासाचा घालून दिला ते मालक, मालकांनंतर त्यांची दोन्ही मुलं बाळराजे असतील, अजिंक्य पाटील असतील, चांगल्या प्रकारे आपल्या मतदारसंघामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये काम करत आहेत.
त्याच पद्धतीने आपण जसं विधानसभेला काम केलं, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला काम करतो, त्याच पद्धतीने आपण लोकसभेला सुद्धा महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार सर यांचे जे हात बळकट करण्याची ही जी भूमिका आहे ती तुम्ही आम्ही या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून, सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आपण पुढे नेणं गरजेचं आहे. कारण येणाऱ्या कालावधीमध्ये लोकसभा लोकसभेच्या आचारसंहिता संपल्यानंतर सुद्धा दोन गोष्टी आहेत. अर्थमंत्री म्हणून दादा आहेत, जलसंपदा मंत्री म्हणून आपले फडणवीस साहेब आहेत. या दोघांच्या मार्गदर्शनानुसार आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब या सर्व तीन नेत्यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्र शासनातील जो जो निधी लागेल की जे जे काम असतील ते नक्कीच आपण पार पाडण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि राम आपल्याला एकच विनंती करतो, केंद्रातील ज्या योजना येतील त्या तुम्ही अठ्ठेचाळीस लोकसभा सदस्यापेक्षा नक्की आपण उजवे ठराल ही मला अपेक्षा व्यक्त करतो. कारण मालक त्यांचं माझ्यासारखेच आहे, शिक्षण संस्था नाही, कारखाना नाही, विद्यापीठ नाही, काय बघायचं नाही, फक्त लोकसभा मतदारसंघ फक्त बघत राहायचे. त्यामुळे आतापर्यंत लोकसभेच्या खासदारांचं ते रेकॉर्ड मोडतील आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या संपर्कात राहतील, एवढंच मी बोलतो. जास्त बोलणार नाही, अजून तीन वक्ते नेते मंडळी बोलणार आहेत, एवढंच बोलतो. आणि येणाऱ्या लोकसभेच्या सात तारखेला, सात मेला सात मे या दिवशी आपण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मालकाने जो महायुतीमधील मेळाव्यामध्ये शब्द दिला तो शब्द खाली न पाडता तो पुढे घेऊन जाण्याचं, सत्यात उतरण्याचे काम जबाबदारी तुमची आमचे. आणि नक्कीच कल्याणदादा, सचिन कल्याण शेट्टी दादा, मालकाने जो शब्द दिला तो मोहोळ विधानसभा मतदारसंघातील जनता खाली पडून जाणार नाही आणि एक तरी मत सर्व विधानसभा मतदारसंघापेक्षा ज्यादा देतील मी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.